त्याचप्रमाणे आपले धवल साहेब, आई साहेब आणि आपले मॅडम ह्या देखील आल्यात. सर्वांनी या ठिकाणी माझ्या का कलेला कलेला म्हणजे माझ्या कलेला प्राधान्य देऊन या ठिकाणी तुम्ही आलात, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. की मला इतका आनंद वाटला. अकलूजमध्ये पहिल्यापासून माझे कार्यक्रम व्हायचे, त्या टायमाला देखील ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांची सेवा करीत आले आहे. परंतु आजचा ही कार्यक्रम जो आजचा आहे याबद्दल मला फार वेगळं वाटलं की आतापर्यंत मला ही संधी मिळाली नव्हती आणि यंदा धवल साहेबांनी मला संधी दिली, याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते. की या लोक आहे माझे सर्व अकलूजकर, माझे रसिक, माझ्या माता बहिणी या ठिकाणी सर्व आज माझ्या कार्यक्रमाला आलात, तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे आपले धवल साहेब, आई साहेब आणि आपले मॅडम ह्या देखील आल्यात. सर्वांनी या ठिकाणी माझ्या का कलेला कलेला म्हणजे माझ्या कलेला प्राधान्य देऊन या ठिकाणी तुम्ही आलात, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. की मला इतका आनंद वाटला. अकलूजमध्ये पहिल्यापासून माझे कार्यक्रम व्हायचे, त्या टायमाला देखील ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांची सेवा करीत आले आहे. परंतु आजचा ही कार्यक्रम जो आजचा आहे याबद्दल मला फार वेगळं वाटलं की आतापर्यंत मला ही संधी मिळाली नव्हती आणि यंदा धवल साहेबांनी मला संधी दिली, याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते. की या लोककलेला त्यांनी किंमत दिली, लोककलेला साथ केली, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आजच्या कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी हजर राहिलो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घालवते. काय जुन्या लोकांना माहीत असेल की हा तमाशा आता चालू ही पाचवी पिढी चालू आहे. पाच पिढ्या होऊन गेल्या, तुम्हा रसिकांची मी सेवा केली. आमच्या खानदानीमध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. मी वयाच्या सात वर्षापासून अजूनही आज तागायत तुमची सेवा करते. आता रनिंग माझं वय चौऱ्याहत्तर आहे, तरी पण मी सेवा सोडली नाही. माझा पहिला पुरस्कार माझे आजोबा भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते मिळाला. त्यानंतर माझी आई विठा भाऊ मांग नारायणगावकर, तिला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला जो मिळाला आहे तो रामनाथ कोविंद यांच्या हस्ते मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे.
आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा. मग तो रसिकांचा माझ्या मुलाला आशीर्वाद द्या, एवढे हात जोडून माझी विनंती आहे. कारण का मी आज दरवर्षी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद का मागते माझ्या मुलाला, की आता आमच्या खानदानीमध्ये तीन पुरस्कार झाले, आता चौथा पुरस्कार देखील मिळावा आणि थोडाफार माझ्या मुलाला आशीर्वाद तुमचा लागला आहे. परवा तीन तारखेला तीन डिसेंबरला नितीनला महाराष्ट्र राज्य युवा पुरस्कार मिळाला आहे. हा संपूर्ण तुमचा आशीर्वादच आहे. आता फक्त राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत त्याला जाऊ द्या, हे तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळावा एवढे हात जोडून माझी विनंती आहे. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेतल्याबद्दल क्षमा मागते. कार्यक्रम भरपूर आहेत, काय गाणे आहे, विनोद आहे, जोग आहे. सगळ्यांनी शांत रीतीने कार्यक्रम पाहायचा. गडबड घोटाळा अजिबात कोणतं करत नाही.
हे सगळे आप- आपली माणसं आहेत राव, अजिबात नाही.
हा, आणि शेवट गाण्याला तो शेवट गाण्याला आहे का नाही, शेवट गाण्याला सगळ्यांना नाचवायला लावायचा.
हा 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 हा.
हा, सगळ्यांना नाचायचं बरं का शेवट गाण्याला. हा, एन्जॉय.